नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूषण आणि रमा हे मुरंबा विकण्यासाठी आलेले असतात आणि स्पीकर ऑन करून भूषण हा रमाला मोठ्या आवाजात वहिनी बोला असे उच्च आवाजात असे सांगत असतो. तेव्हा रमा म्हणत असते की प्रेमाचा मुरंबा चांगला बनवतो आम्ही, चाखून बघा. आजूबाजूचे लोक हे रमा आणि भूषणकडे बघत जात असतात. तेव्हा रमा विचार करते की हे काय करतेस, मी भोंगा लावून रस्त्यावर मोरंबा विकते, हे बरोबर आहे का? मुकदमांना हे शोभेन का? मुकदमांच्या सुनेला हे साजेसे नाही. जर लोकांनी मला ओळखले तर माझ्या बाबतीत ते काय विचार करतील? आणि तेवढ्यात तेथे एक बाई येते, तर ती विचारते की काय विकता तुम्ही? तेव्हा रमा म्हणते की आओ आम्ही घरगुती मुरंबा विकतोय. तेव्हा ती बाई त्या बरणीकडे बघून म्हणते की प्रोडक्ट तर काही खास वाटत नाही आणि ब्रँड पण दिसत नाही. तेव्हा रमा म्हणते की आओ एकदम घरगुती स्वच्छ आहे हा, मी स्वतः हा बनवलेला आहे, तुम्ही खाऊन बघा, खरंच चांगला आहे आणि प्रेमाचा मुरंबा. तेव्हा ती बाई म्हणते की प्रेमाचा मुरंबा तूच खा, असे बोलून ती बाई निघून जाते. तर भूषण रमाला म्हणतो की वहिनी टेन्शन घेऊ नका, तुम्ही बोला, अजून गिराईक येईलच. त्यानंतर इकडे आनंद हा फोनवर बोलत असतो. तेवढे तेथे जान जान्हवी येते आणि फोनवरून बोलणे झाल्यानंतर ती आनंदला विचारते की अरे तू कुणाशी बोलत होता? तेव्हा आनंद तिला म्हणत असतो की मी पहिल्यांदा काहीतरी चुकीचे करतो. तर जान्हवी विचारते की अरे नक्की काय पण? तेव्हा आनंद सांगू लागतो की जेव्हा तुला आठवते का शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये असताना एखादा शिक्षक असतो आणि तो शिक्षक खूप खडूस असतो, विनाकारण तो आपला घरचा राग स्टुडंटवर काढत असतो, सतत त्या पोरांना मारत असतो, त्यांचा रागराग करत असतो. आणि अशा वेळेस ते बॅडमिंटन पोरं काय करतात आणि त्या शिक्षकाची ते चांगली फजिती करतात, म्हणजे त्याच्या शर्टवर ते खाजेची पावडर टाकतात. तेव्हा जान्हवी खुश होऊन म्हणते की अरे सिरियसली प्रँक करायचे म्हणायचे का तुला, आणि मला प्रँक करणे खूपच आवडते. तेव्हा आनंद म्हणतो की मी सर्व हे जानू तुझ्याकडूनच शिकलो. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी खरंच तू जर कधी असे बॅड बॉयसारखे वागला ना तर खरंच मला खूप कसतरी होते आणि जान्हवी खूप लाजते. तर आनंद म्हणतो की हो, कधीतरी असे करावे लागते, बॅड बॉय सारखे वागावेच लागते. शशिकांतची जिरवण्यासाठी आनंदचा हा प्लॅन असतो. त्यानंतर शशिकांत इकडे गाडीतून येतो आणि अक्षयला म्हणतो की तू येथेच थांब. आणि शशिकांतची जिरवण्यासाठी आनंदने जे मुले पाठवलेले असतात तर ते ते येऊन पोचतात आणि तो आलेला आहे त्या आनंद सरांनी सांगितल्याप्रमाणे आपली सर्व मुले रेडी आहे का असे एकमेकांना विचारू लागतात आणि शशिकांत जेथे आलेला असतो तेथे ते येऊन पोहोचतात. त्यांच्या हातामध्ये काही कलरच्या डब्या असतात आणि शशिकांत समोर येतो तर ते मुले शशिकांतला मुद्दाम कलर सांगण्या सांडण्याचे नाटक करतात आणि त्याच्या पूर्ण अंगाला आणि शर्टला ते कलर लावतात आणि चेहऱ्याला सुद्धा एक मुलगा मागून येतो आणि पूर्ण काळा कलर लावतो.
त्याच्या पाठीला पोस्टर चिटकून देतात की ऑल आर इक्वल. तेव्हा शशिकांत भयंकर चिडतो आणि ती मुले तिथून हसून निघून जातात. तेव्हा शशिकांत वैतागून पुन्हा मागे येतो. त्यानंतर इकडे रमाही खूप वैतागलेली असते आणि रडतच ती आपल्या रिक्षामध्ये बसते. रमा भूषणला म्हणते की भूषण दादा, मला नाही जमत, तुम्ही करा हे सर्व. तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी, मी तुम्हाला साथ दिली असती, परंतु मी केव्हापर्यंत साथ देणार, त्यामुळे तुम्ही जरा प्रयत्न करा, नक्की यशस्वी होईल. तेव्हा भूषण परत रमाला म्हणतो की तुम्ही म्हणता तर मी आता थोडासा प्रयत्न करतो आणि लक्षात ठेवा की गाडीला धक्का आता मी देतो आणि सुरुवात तर तुम्हाला करायची. तेव्हा भूषण मोठ्या आवाजात अनाऊन्स करून सांगत असतो की या प्रेमाचा मुरंगा चाखा. तेव्हा काही लोक फक्त बघून पुढे जात असतात. तर तेथे एक माणूस येतो आणि तो रमाला विचारतो की प्रेमाचा मुरंबा, तर रमा म्हणते की हो, घरगुती बनवला. तेव्हा दुसरा माणूस येतो आणि तो म्हणतो की यांच्यावर विश्वास ठेवू नका, कारण हे लोक यामध्ये औषधसुद्धा टाकतात. रमा सांगत असते की नाही हो, अगदी घरगुती बनवला आणि स्वच्छसुद्धा. आणि तो माणूससुद्धा ती बरणी रमाच्या हातामध्ये देऊन निघून जातो. तर भूषणला त्या दुसऱ्या माणसाचा खूप राग येतो आणि तुला खरंच औषध देऊन मारेल असे त्या माणसाला तो म्हणतो. रमा म्हणते की भूषण दादा काय बोलता हे सर्व, असे नसते बोलायचे. तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी याला घ्यायचे नाही, पण नुसता आपला नाव ठेवून मोकळा. आणि पुन्हा मोठमोठ्या आवाजात या रे या मुरंबा घ्या, छान छान मुरंबा असे तो मोठ्याने ओरडू लागतो. आणि तेवढ्यात तिथे एक ताई येतात. तर रमा म्हणते की ताई, अगदी छान मुरंबा आहे, चांगल्या क्वालिटीचा आणि एकदम असा घरगुती स्वच्छ बनवलेला. रमा म्हणते की तुम्ही अगोदर खाऊन बघा, तुम्हाला जर चवीला आवडला तर तुम्ही नक्की घ्या. तेव्हा रमा त्यांना काही टेस्ट घेण्यासाठी मुरंबा देते. तेव्हा त्या बाईला टेस्ट खूप आवडते आणि ती बरणी कितीला आहे असे विचारते. तर रमा म्हणते की फक्त दीडशे रुपये. तेव्हा ती बाई म्हणते की आओ, टेस्ट तर आवडली परंतु जरा महागच वाटते. रमा म्हणते की नाही, घरगुती मसाले सर्व काही व्यवस्थित वापरलेले आहेत. रमा विचारते की तुम्हाला कितीला हवा? तेव्हा ती बाई म्हणते की पन्नास रुपये. तर भूषण रमाला नाही खुणवतो. तेव्हा रमा म्हणते पन्नास रुपयालाच तो मुरंबा देऊन टाकते. तेव्हा दुसरी मुलगी येते आणि रमा पुन्हा तिला टेस्ट करण्यासाठी मुरंबा देते. तेव्हा एक एक करून रमा सर्व काही बरण्या विकून टाकते आणि भूषण दादाला म्हणते की भूषण दादा, सर्व बरण्या संपल्या. तर भूषण नाराज असतो आणि वहिनी तुम्ही असा धंदा करणार का असे विचारतो. रमा म्हणते की भूषण दादा काय झाले? भूषण म्हणतो की वहिनी, दीडशेची बरणी तुम्ही पन्नास रुपयाला विकली, असे कसे चालेल? आणि हे असे झाले की घर जाळा आणि कोळशाचा धंदा करा. आणि आता बंट्या काय म्हणेल मला माहिती नाही, परंतु वहिनी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. रमा मात्र शांत होते. त्यानंतर इकडे आरती आणि अभि बसलेले असतात. तर आरती मोबाईलमध्ये बघत असते आणि अभि त्याचे काम करत आरतीला म्हणतो की मला खरंच खूप भूक लागली, काहीतरी खाण्यासाठी दे. तर आरती म्हणते की अभि, अशा अवस्थेत मला किचनमध्ये काम करणे जमत नाही, तू तू स्वतःच्या हाताने घे. अभि म्हणतो की अगं बनवण्याची काय गरज, बनलेले असेल तेच फक्त आणून दे. तर आरती म्हणते की हो, परंतु बनवलेले आहे आणि ते रमाने बनवलेले आणि रमा तर तुला आवडत नाही, मग कशाला तू उगाच तिच्या हातचे खातो. तू एक काम कर, तू रेवालाच काहीतरी सांग. तर अभि म्हणतो की अगं रेवाचे ते काम नाही, ती ऑफिसचे काहीतरी काम करत असेल. आरती म्हणते की बरोबर आहे, परंतु रेवा तुझ्यासाठी नक्की काहीतरी करेल, मी तिला बोलावून घेऊन येते. आणि तेवढ्यात रेवाच खाली येते. तर आरती रेवाला बघून खुश होते आणि रेवा अगदी तुझाच विषय सुरू होता आणि कसे आहे की आर अभिला खूप भूक लागली आणि त्याला तू काहीतरी खाण्यासाठी आणून दे. आणि मीच अभिला सांगितले की अशा अवस्थेत मला किचनमध्ये काम करता येणार नाही, तू रेवाला सांग, रेवा तुझ्यासाठी नक्की काहीतरी छान बनवून देईल. रेवा म्हणते की मी कशाला, रमा आहे ना किचनमध्ये काम करण्यासाठी. तेव्हा आरती अभिकडे बघत म्हणत असते की कसे आहे की अभिला रमा आवडत नाही, ती त्याच्या डोक्यामध्ये जात असते, रमा त्याच्यासमोर त्याला सहनच होत नाही. आणि रेवा तू अगदी परफेक्ट आहे, घरात सर्वांना तू आवडते, त्यामुळे तूच काहीतरी बनव. गेल्या काही दिवसापूर्वी तू रमा आणि अक्षय भाऊजींसाठी कांदा भजी बनवली होती, खरंच खूप छान बनवली होती, त्यामुळे तूच काहीतरी बनव खाण्यासाठी. तेव्हा रेवा म्हणते की कांदा भजी नाही, परंतु नूडल्स मी बनवू शकते. तेव्हा अभि म्हणतो की रेवा तू उगाच लोड घेऊ नको. रेवा म्हणते की त्यात काय अभि, बनवते मी सर्व. तेव्हा आरती काही ऐकून घ्यायला तयारच नसते आणि रेवाला शेवटी ती अभिसाठी नूडल्स बनवण्यासाठी किचनमध्ये पाठवते. त्यानंतर इकडे रमा ही भूषणला म्हणत असते, भूषण दादा तुमचे अगदी बरोबर आहे, कारण मी यांचे खरंच खूप नुकसान केले आणि जितके आपल्याला खर्च लागला होता त्या निम्मासुद्धा खर्च निघलेला नाही, त्यामुळे यांना खरंच खूप वाईट वाटेल. भूषण म्हणत असतो की वहिनी टेन्शन घेऊ नका. तेव्हा रमा म्हणते की भूषण दादा तुम्हाला माहिती आहे की आपण सध्या कोणत्या परिस्थितीतून जातो, ह्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी ते रात्रंदिवस कष्ट करतात आणि तुम्ही सुद्धा किती प्रयत्न केले की ओरडून पूर्ण आवाज दिला, परंतु बाकीचे लोक आपल्याकडे आले नाही, उलट आपल्यावर संशय घेत होते. फक्त एक ताई आल्या आणि त्यांनी मुरांबा घेण्याची तयारी दाखवली, त्यामुळे पन्नास तर पन्नास म्हणून मी सुद्धा ते विकण्यासाठी सुरुवात केली. नंतर मला गर्दी झाल्यामुळे काहीच कळले नाही आणि सर्व बरण्या मी पन्नास रुपयातच विकून टाकल्या. म्हणून मी वाहवत गेले आणि त्या पूर्ण बरण्या मी पन्नास रुपयाला एक एक देऊन टाकली. तेव्हा रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तेव्हा भूषण रमाला म्हणतो की वहिनी नाटकामध्ये आपण पहिल्यांदा जेव्हा स्टेजवर येतो आणि आपले हातपाय हे थरथरतात, तशी तुमची गंमत झाली. तेव्हा रमा म्हणते की हो मला दडपण आले, परंतु असे का झाले असेल, याच्या अगोदर कधीच मला असे झाले नव्हते. कायम मी कष्ट करण्यासाठी पुढे असायचे मा आणि आनंदाने ते कष्ट मी करून निघायचे, परंतु आज नेमकं काय घडले, कारण आज मला चक्क लाज वाटली.
आणि असे का झाले असेल? तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी असा का विचार करता, कारण तुमची प्रॅक्टिस कमी पडली आणि तुम्ही प्रॅक्टिस करा, मग पहा तुमचा परफॉर्मन्स कसा कसा कडक होतो तो. रमा म्हणते की भूषण दादा प्रॅक्टिस वगैरे काही नाही, आत्ता सध्या मी ज्या परिस्थितीतून जाते ना त्या परिस्थितीने मला मागे ओढले, माझी आत्ताची जी ओळख आहे ना त्या ओळखीने मला मागे ओढले हे मला कळते. त्या लोकांना बघून मी घाबरले, ते लोक मला ओळखतील म्हणून त्या लोकांना बघून माझा आवाजच निघाला नाही. तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी तसे नाही, तुम्हाला प्रॅक्टिस कमी पडली. आम्ही जेव्हा गणपतीच्या परेडमध्ये नाटकामध्ये काम करण्यासाठी प्रॅक्टिस तीन महिने करत असतो, तालीम करतो आणि जेव्हा परफॉर्मन्स करण्याची वेळ येते त्या दिवशी बघा कसा आमचा झक्कास असा परफॉर्मन्स होतो, त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा तसेच करा, मग बघा आपण लोकांना कसे गंडवतो. तेव्हा रमा म्हणते की नाही, मला लोकांना नाही गंडवायचे. तर भूषण म्हणतो की वहिनी तुम्ही माझा शब्द पकडू नका, ती आपली लँग्वेज आहे, आपला माल कसा चांगला आहे हे फक्त पटवून द्यायचे आणि हे वहिनी तुम्हाला जमेल का? तेव्हा रमा विचारात पडते. त्यानंतर इकडे रेवा ही जी रेसिपी सांगितलेली असते तर ती आबीला आणून देते. तर आबी खूप खुश होतो आणि रेवा ऑफिसमधील कामसुद्धा तू अगदी करेक्ट करत असते आणि तुला आत्ता ही रेसिपी बनवण्यासाठी सांगितली आणि ते कुकसुद्धा तू अगदी परफेक्ट करून आणले. तेव्हा आबी जेव्हा नूडल्स खायला लागतो तर थोडासा चक्राचूर होतो, कारण रेवाने जे काही रेसिपी बनवलेली असते ती काही त्याला आवडत नाही. तेव्हा आरती मुद्दाम गंमत करून म्हणत असते की रेवा अभि तुझ्यासाठी आता दररोज हे नूडल्स रेसिपी वगैरे बनवून देत जाईल आणि रमा तरी कितीक दिवस नोकर बनून या घरामध्ये राहणार, कधीतरी अक्षय भाऊजी आणि रमा या घरातून निघूनच जातील, ते त्यांचा स्वतःचा स्वतंत्र असा संसार सुरू करतील आणि स्वतंत्र आयुष्य जगतील. रेवा मात्र येथेच असेल असे आरती रागाने रेवाकडे बघत म्हणत असते. आणि अभि रेवा तुला काय हवं नको ते सर्व तू तीच बघेल. आणि रेवाला विचारते की हो ना ग रेवा, तेव्हा रेवा म्हणते की हो का नाही. तेव्हा रेवा अभिला विचारते की अरे अभि कसे झाले, तर अजून आणून देऊ का? तेव्हा अभि म्हणतो की नाही नको. तेव्हा आरती म्हणते की अगं असे कसे आण, त्याला खूप आवडले ते नूडल्स. तेव्हा अभि म्हणतो की काही गरज नाही, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, कारण मला इतकीच भूक होती. आरतीला मात्र अभिचा खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे अक्षय गाडी जवळच उभा असतो आणि तेवढ्यात तेथे शशिकांत त्या अवस्थेत येतो. तर अक्षयला हसू येते की शशिकांत मुकादम यांचे तोंड कुणीतरी रंगवले. तर लगेच अक्षय हसून शशिकांत मुकादमला म्हणतो आणि मुद्दाम तो बोलतो की गाडीमध्ये का शिरता? तेव्हा शशिकांत म्हणतो की गप रे. तेव्हा अक्षय म्हणतो की आओ मी कुणाची गाडी चालवतो हे तुम्हाला माहिती आहे का? कुणाची आंटू फंटूची गाडी नाही, शशिकांत मुकादम यांची गाडी आहे. मालक येण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे तुम्ही बाजूला व्हा असे मुद्दाम तो शशिकांतला म्हणतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की गप रे, मी तुझा बाप आहे शशिकांत मुकादम. तेव्हा अक्षय हसून विचारतो की हे नेमकं काय झाले? तेव्हा शशिकांत सांगतो की अरे ते चार मुले आले आणि माझ्या चेहऱ्याला आणि कपड्याला पूर्ण रंग फासून गेले आणि आपली पाठ वळून सुद्धा दाखवतो. तर अक्षय म्हणतो की ऑल आर इक्वल, तेव्हा ते तुम्हाला नाही समजणार. तेव्हा शशिकांत म्हणतो की चल पटकन गाडी काढ. तेव्हा अक्षय म्हणतो की युजली असे म्हणत असतात की पोरांनी तोंड काळे केले, परंतु आज बापच तोंड काळे करतो. तेव्हा शशिकांत पुन्हा अक्षयवर चिडतो आणि त्याला गाडी काढण्यासाठी सांगतो. अक्षय विचारतो की आज तुम्हाला कुठे पोहोचू? तेव्हा शशिकांत म्हणतो की म्हसनात. तर अक्षय म्हणतो की तिकडे खूप वेटिंग आहे आणि मला घरी सोड असे शशिकांत जेव्हा म्हणतो तेव्हा अक्षय गाडीमध्ये बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय जेव्हा घरी येतात तर रमा रडतच अक्षयला म्हणत असते की कसे सांगू, मला ते सर्व करताना खूप लाज वाटत होती. कोणीतरी मला ओळखले की आरडाओरडा करून रस्त्यावर मुरंबा विकणारी ही मुलगी शशिकांत मुकादम यांची सून आणि अक्षय मुकादम यांची बायको आहे आणि सगळे मग मुकादमांना नावं ठेवतील आणि ते मला सहन होणार नाही. तर अक्षय फक्त रमाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे कंपनीमध्ये सर्व कामगार हे शशिकांत मुकादम यांना म्हणत असतात की सर, तुम्ही जो मला शेफ दिलेला आहे तो सर्व काम आमच्याकडूनच करून घेतो आणि त्यांना प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज अक्षय सरांना बोलावून घ्या, तेच काहीतरी त्याच्यावर तोडगा काढतील. आणि सर्वजण अक्षयला बोलवण्यासाठी आरडाओरडा करत असतात. तर अभि मात्र रागाने आणि शशिकांतसुद्धा रागाने त्यांच्याकडे बघत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.